तर हॅलो भावांनो, आता जातोय, आपल्याला भाडा लागलाय, श्रीवर्धनला जायचं आहे. तर श्रीवर्धनला निघूया आता इकडून. आता आता विचार कुठं आपल्याला श्रीवर्धनला जायचं आहे, जेटीने जायचं आहे इकडून. श्रीवर्धनमधून आपल्याला जायचं आहे डॉक्टरकडे, कुठं तरी जायचं आहे आपल्याला. तर बघूया पुढं कसा कसा रूट पडतोय. आता निघालो तर खरं वेळासला जायचं आहे माणसं घ्यायला. आहे गाडी वगैरे चुकून आपली गाडी इथं. आता तर कोण माणसं नाहीत आहेत, तर पुढे जाऊन माणसं घ्यायची वेळासला. वेळासातनं माणसं घेऊन नंतर श्रीवर्धनला जायचं आहे. तर बघूया, आपला पतू दादा आहे, पतू दादा वेळासचा, त्याचा भाडा आहे. तर बघू पुढे कसं कसं काय होतं तुम्हाला सांगतो. आता पूर्ण बोला बघा तुम्ही कसं काय पुढे बघू शकता, कसं समुद्राचा व्ह्यू वगैरे. हा बघा भावांनो, आता निघालोय. हा पूर्ण समुद्रच आहे आपल्या वेळासला. वेळास बाणकोट सगळा समुद्राचा आहे. वेळास बाणकोट बाकी सगळे आपले आपला मी आहेच आता समुद्राच्या इकडे गोल गोल आपल्याला सगळ्या नदीने सगळा घेरून ठेवला नाही मध्ये तिच्या मायला सगळा. तर बघू शकता आता हा वेळाचा रस्ता आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू असाच आम्हाला दररोज दररोज असाच भेटतं बघायला बाबा कधी पण. हाच व्ह्यू आम्हाला 24 वर्षाचे 12 महिने हा विषय ना. पण निघालोय गाडी घेऊन. वेळाचा रस्ता बाकी खालून टॉप आहे, काय रस्त्याचा काय विषयच येत नाही. ही अशी आपली गाडी आहे. आता इथून निघूया, वेळासला जाऊया, वेळासला माणसं घेऊया आणि श्रीवर्धन जाऊया. तर बघूया, अचानक भाडा लागला आपल्याला, काय नव्हता असा विषय नव्हता की श्रीवर्धनचा भाडा वगैरे असं काहीच नव्हता. तर डायरेक्ट लागलाय तर निघूया आपण. बघा भावांनो कसा समुद्राच्या लाटा व्हायचे कडक नादच वाटतं इकडे. आता काय मच्छी बिच्छी सगळी संपली, तर कोण गरवायला बिरवायला येत नाही सध्या, मच्छी कमी आहे. आणि भावांनो आता आवाज जरा कमी येईल यात, कारण याच्यात आता काचा उघड्या आहेत गाडीच्या आणि थोडासा आवाज हवेचा थोडासा आवाज येईल, तर आवाजाला जरा समजून घ्या. आणि व्हिडिओ जरा भावानं पूर्ण बिर्ण बघत चला, भावाला जरा सपोर्ट करा. करतोय आता नवीन पोरगा आपल्याला, तर काय जरा वाईट जरा सपोर्ट बिपोर्ट करा. हे बघा रस्ता बघा, ढागुम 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 गाडी पण भावानं नाचते बघा कशी, काय विषय काय काय कळत नाही. पुढे रस्ता थोडासा चांगला आहे, थोडासा खराब आहे, काय विषय नाही. आपला बाप्पा बघा स्टेरिंगच्या समोर आहे. तर भावांनो आपला कसा विषय असतं तो तुम्हाला पुढे सांगता हळूहळू. हे खड्डं बघा, फक्त खड्डं बघा कशी आता गाडी नाचल बघा. पहिला घेर टाकल्याशिवाय इथं आपल्याकडे इथे CNG नाही भेटत. काय विषय झाला सगळा. खड्ड्यातनं पार करतो आणि जातो वेळासला, तुम्हाला दाखवतो पुढे कसा कसा काय होतंय. तर भावांनो आता आपण आलो वेळासच्या गावात. हा वेळासचा इकडून गाव तसं खूप मोठा आहे वेळासचा. तसं आपण इकडून आता हा रस्ता लागतो आपल्याला, म्हणून इकडून आपण आता गावात घुसायचा, माणसं घ्यायची आणि परत आपल्या परतीच्या प्रवासाला 11ची जेटी पकडायची. तर भावांनो आलो इथं, आपल्या इथून माणसं घ्यायची तिथं आलो. हा बघा समोर देवीचं आपलं देऊळ आहे. पाया वगैरे पडलो मस्तपैकी, कारण आपल्याला पहिल्यापासून सवय आहे की देऊळ दिसलं की पाय पडायचं. कुठं पण काय काय असतं ना, पाय पडणं गुणधर्म आपला पहिल्यापासून. तर भावांनो एक विषय होता सांगायचा की माझा एक भाव आहे गौरव म्हणून. भाऊ मला काल फोन करून स्वतः बोलला की भाऊ तू व्हिडिओ काढ, काय विषय नाही, आपण बघू, काय टेन्शन घ्यायचं नाही, बिंदास करतो. तर म्हणून असा सपोर्ट असेल तर काय वाटत नाही करायला.
तर भावांनो आपण आता आलोय मंडणला आपलं हे. तर भावांनो आता आपण आलोय बाणकोटला. तर बाणकोटला असा सिंगल रोड आहे, कोणी येत असेल तर सांभाळून येत जा. स्पीड ब्रेकर पण मरणाचं आहे तिकडे. तर हा बघा, हा भाऊ गाडी घरी ठेवून ते इकडे फिरतंय. हा असं इकडे फिरताय हा. हे असं खड्डा बिड्डा इकडे जाम वैताग आहे. गाडी चालवायची म्हणजे रिस्की काम आहे सगळं इकडे. पण नवीन माणूस कोण येत असेल तर सांभाळून येत जा. आणि हे बघा, हे एवढं स्पीड ब्रेकर असा आणि तसा काय रस्त्याची वाट दशा अशा अशी गाडी नाचते इकडे, तर सांभाळून. तर भाऊ आपण बघा ही इथं हा चिकनचं दुकान दिसेल. त्या दुकानापासून सरळ आलं की इथून एक राईट लागला, राईटच मारायचं ना, राईट मारूनच जेटीजवळ जातं रस्ता. जर इकडून सरळ गेला तर डायरेक्ट कोलीवाड्यात, मग काय परत रिटर्न येत नाही माणूस, मग डायरेक्ट बाहेर पडतं. हा राईट मारून इकडे यायचा सरळ, हे असं इकडे सिंगल रोड आहे. आणि पुढे बघा हे असं बॅनर वगैरे दिसतील. हा सगळा माहोल दिसला, ही झाडं बिडं का समजून जातं आपण जेटीवर पोहोचलोय. कोण नवीन येत असेल तरी लक्षात ठेवायचा हा रस्ता. आणि बघा ही समोर आपली जेटी आहे. आता इथं तिकीट वगैरे काढूया, तिकीट काढून गाडी जेटीत टाकून त्या साईडला जाऊया. आता इकडे काय पूल जवळ नाही आहे, डायरेक्ट आंबेतला आहे, त्याच्यामुळे आपल्याला जेटीत जायला लागतं. काहीतरी 180 रुपये गाडीचं तिकीट आहे इकोचा. तर बघूया आपण इथं जेटी तिकीट वगैरे काढूया आणि जाऊया जेटी. बघा हा असा जेटीतनं व्ह्यू दिसतोय आपल्याला पूर्ण. आता ह्या साईडला मग त्या साईडला जायचं आहे, तर तिकडे दिसत असेल तिथे जाऊन जेटी लागणार रिटर्न. हे बघा इथं आपली आता गाडी ठेवलेली आहे इथं लावून. हा आपला कोलीवाडा. आता इथून 11चा टाइम आहे सुटायचा, तर बघूया किती वाजता सुटतंय ते.
तर भावांनो हा बघा आपला अटल सेतू बनताय का नाही काय समजत नाही. तिकडून तर काम चालू आहे, दिसतंय का बघा. तर एवढा पूल एवढा बनणार आहे, मोठा पूल बनतोय. तर हा बघा, हा आपला कोळीवाडा आहे, बाणकोट कोळीवाडा. कोळीवाड्यातनं जेटी निघाली आपली, असं समुद्रातून डायरेक्ट ऑन टॉप विषय. हे बघा, इकडे आता पलीकडे जाणार आपण आणि पलीकडून राईट मारून जायचं आपल्याला श्रीवर्धनला, बाग कोलमांडल्यावरून जायचं आहे. हा इकडं बाग, इकडं बाग मांडला, इकडं हरेश्वर, ह्या हरेश्वर हा या साईडला हरेश्वर लागतो. तो शेवटचा टोक दिसतोय ब्रिजचा, तिकडं हरेश्वर आहे. आणि इकडून आता निघायचं आपण इकडून जेटीवरून. आता ह्या साईडला जेटी लागेल, टच होईल इथं, इथं समोर जेटी टच होईल. तिथून आता जाणार आपण राईट मारून कोलमांडला मार्गे श्रीवर्धनला जायचं आहे. श्रीवर्धनला बघूया डॉक्टरांना किती वेळ लागतोय, कसं काय ते बघूया आपण पुढं, तुम्हाला समजेलच. हा बघा इथून हा जेटीतला पूर्ण व्ह्यू आहे. खूप गाड्या बसतात पण ही जेटी बारकी आहे बाबांनो. इथं आपली गाडी आहे आणि असा जेटीचा व्ह्यू आहे पूर्ण. तर भावांनो आता आपण पोचलोय पलीकडं श्रीवर्धनच्या साईडला. इथून अशी गाडी वर काढायची सावकाश सावकाश. आणि आता बघा वरती आलो तर इथून निघतो मित्रांनो. आता
आम्ही का मेन आधार कार्ड नव्हता त्यांचा. गेला गेला मी काय आधार कार्ड
इकडून चालत येतात त्यांच्यासाठी त्या मिनी डोर लागलेले असतात.
नाही हो तो आता आपण कुठं असं.
हा बघा मित्रांनो, हा राईट मारायचा इथून, तिकडं वर हरेश्वरकडे जातात. हा आपण असं राईट मारला की इकडून कोल मांडल्या मार्गे श्रीवर्धन. रस्ता थोडा सिंगल आहे पण लवकर जातो रस्ता. तर भाऊ ना बघा आपण इथं डायरेक्ट आता बाहेर आलो. हा हरेश्वरवरून रस्ता बाहेर येतो आणि आपण डायरेक्ट आता इथं आलो बाहेर फाट्यावर. श्रीवर्धनचा मेन रोड लागला आता. श्रीवर्धन आता पुढे जाऊन मसाळा वगैरे तर ह्याच रोडने जायचा. आता हा रानवली गाव लागेल पहिला. इकडून येताना आता आता काय विषय नाही रस्त्याचा, रस्ता डबलच आहे, आता काही टेन्शन येत नाही रस्त्याचा. काय स्पीड ब्रेकर पण आता काढलेला आहे, त्यांचा काय विषय पण नाही आता. तर इथून सरळ जायचं, इथून सरळ सरळ 15 अर्ध्या 20-25 मिनिटात आपण पोहोचतो श्रीवर्धनला. फक्त पुढे जाऊन एक राईट आहे तो म्हसळा मानगाव साईडला वर जायला. आणि मुंबई जायला मित्रांनो हाच रोड बरा पडतो आपल्याला. तर मुंबई जायचं झाला कुणाला तर आपल्या ह्या साईडने येत जा, मानगावातून म्हसळा, म्हसळ्यातून श्रीवर्धन, श्रीवर्धनवरून बाहेर यायचं. मग आपण जेटीवरून आलो की आपल्या इकडे पोचतो बाणकोट मंडणगड साईडला. पण येणार असेल तर हा रूट वापरा, रूट एकदम बेस्ट आहे रूट. बघा इकडं असं हे हॉटेल वगैरे, इकडं पूल आहे. श्रीवर्धनला काय व्यवस्थित सगळं डेव्हलपमेंट झालेली आहे रस्त्याचं वगैरे. रायगड जिल्ह्यात आलो आपण आता, रायगड रत्नागिरी दोन जिल्हे जवळजवळच आहे. तर रस्ता पण इकडे व्यवस्थित एकदम बघू शकताय तुम्ही. तर बघा भावांनो आपण आता पोचलो इथं पोचलो जवळ. हा राईट मारून गेलो की इकडून म्हसळा जातो आपण, म्हसळ्यामध्ये मानगावला. आणि आता इथं पोचलोय आपण, इथून सरळ जायचं, हा पंप लागेल पेट्रोल पंप. इथून सरळ गेलो की श्रीवर्धनला पोचतोय आपण 5 मिनिटात.
तर भावांनो, आता आपण पोहोचलो श्रीवर्धनला. हा श्रीवर्धनचा प्रवेशद्वार आहे इथं. हा श्रीवर्धनचा बस स्टँड. हा बघा प्रवेशद्वार श्रीवर्धन. आणि इकडे राईट साईडला बस स्टँड आहे. ST तर काय दिसली नाही, जाऊ दे, ते सोडून द्या. हा बघा प्रवेशद्वार. तर म्हणून आता आपण आलोय बरोबर श्रीवर्धनच्या मध्ये. कंदील बघा बाबा, दिवाळी आल्या सगळीकडेच आता. आणि इकडे रिक्षा लागतात. आपल्याला सरळ जायचं सोमजाई देवीच्या मंदिराच्या इकडे बाजूनीच. तर हा श्रीवर्धनचा व्ह्यू बघा. हे काय आहे, कंदील नाही, कंदील नाही, सॉरी सॉरी. तर इकडे ट्रॅफिक जाम कसले झाले काय माहिती आयला, कुठं पण काय पण ट्रॅफिक कधी पण लागतं काय समजत नाही. पब्लिक बाबा काय बघा तुम्ही आलोय आपण. इकडे बघा भावाला गाडी धुवायला पाणी नाही का काय कळलंच नाही. असू दे, कचऱ्याची गाडी आहे वाटतं, काय विषय नाही. तर श्रीवर्धनला आलोय, कंदीलच कंदील ज्या आईला आपलं त्यांचं कुठं दिसत नाही बघायला. तर भावांनो आता आपण पोहोचलोय सोमजाई देवीच्या मंदिराजवळ. हा बघा मंदिर आहे आईचा. इकडे श्रीवर्धनचं जी सोमजाई देवीचं मंदिर आहे ते ह्या साईडला आहे, राईट साईडला. आता पुढे कुठं जायचं बघूया. हा समोर मला वाटतं श्रीवर्धन बीचकडे पण रस्ता जातो, हाच सरळ जायचं आपल्याला पण. तर बलब बघा काय लावून भारी जायला, आमच्याकडे कधी लागतील, आपल्याकडे लागू नाही शकत हे लवकर. म्हणजे आमच्याकडे सध्या गरिबी आहे ना, आमच्याकडे काही संबंधच नाही. तर बाबूचा घेर नाही पडत तरी बाबू सायकल वाढताय, तर काय या आईला सांगायचं. लेफ्ट साईडला कुठं इकडं जोशी हॉस्पिटल. भावांतर आपण पोहोचलोय. आईला भावांना आता इकडं आलाय तर पार्किंगला विषय आहे आपल्याला, त्यांच्या कुठं गाडी लावायची विषय आहे. तर बघूया, तरी पण पार्किंग शोधतो, देवीच्या देवळाजवळच भेटेल आपल्याला. देवळात पण जाऊया, बघूया जर तिथं भेटत असेल बघायला तर तिकडं पण जाऊया. पहिला पार्किंगला लावूया गाडीला, चला. तर भावांनो असा काहीतरी व्ह्यू आहे आपल्या देवीच्या मंदिराचा, सोमजाई देवीच्या इकडं मंदिराकडं. तिकडं पे अँड पार्क असं पण काहीतरी आहे इकडं. पे अँड पार्क पण आपल्याकडे कुठं आपण याचे पैसा नाही जास्त खिशात. पे अँड पार्क कुठे करायचं बघ, इथं लिहिलेलं आहे पे अँड पार्क. बघूया देवळात जाऊया.
इकडे चपला काढायला सगळा असा काहीतरी व्ह्यू दिसतो इकडून, बघू शकता सगळं तुम्ही. हा पहिला वाचा. तर भावना आतमध्ये काही व्हिडिओ काढला नाही, कारण सगळे माणसं बसली होती, उगा डिस्ट्रॅक्शन, ते सर्व बसलेले असताना मध्ये जाणं व्यवस्थित व्हिडिओ काढायला बरोबर नाही वाटत. सर्व बसले ध्यान करतायत मस्तपैकी देवीसोबत. हे बघा तरी आतनं दाखवतो मी देवीचं. ही आपली आई माऊली इथं सर्व माणसं आतमध्ये बसलीत. आपली गाडी बघा कुठं लावली, तिथं कोण त्यांचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे तिथं नव्हता पण मग तिथं ठेवली नाही, आलो लगेच. म्हणून ते गाडी लावल्या, काय विषय नाही. ते बोलतात नाही जाऊ नये. आता श्रीवर्धन फिरायला निघाला आहे, समोसा बघायला गेला तर समोसा काय भेटला नाही. तो बोलतो भाई पुढे जा समोसा भेटेल. अरे बोललो इकडून 15 मिनटं चालत तिथे गाडी लावून तुझ्याकडे समोसा खायला आला आणि तू समोसा नाही बोलतोस. बोलतो अहो चला आता काय बघतो पुढे काय भेटतंय काय. एवढा आतमध्ये तर पहिल्यांदाच चालतोय मी श्रीवर्धनला. दिवाळी तर जोरात आहे मला फिरून फिरून आपल्याला वडापाव भेटला, आता वडापाव खाऊया आणि नंतर जाऊ गाडीत जाऊन बसूया.
स्कूटीला फिरून
म्हणून जाम आहे बाबांना. बघूया कसा वडापाव देताय ते करा. हा द्या
रोगराईच्या आपल्याला जातील आपल्या शरीरासाठी. नको बस झालं, बस. हवाय.
गाई वडापाव खाऊया. असं खात ना मला वडापाव आवडत नाही जास्त, पण सध्या पैसा बिसा बघायला पाहिजे ना, म्हणून वडापाव खातो. जेवत पण ऊन जाम आहे.
चहा घेता काय?
या वडापाव खायला.
पैसे पैसे राहू, पैसे राहू. सांगा.
श्रीवर्धनला आलोय, बघूया त्यांचं कधी काम होतं तेव्हा निघूया आपण. चला तर भेटू पुढं, बघूया काय काय होतं. भावांनो कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. काही चूक भूल असेल तर मी सुधारतो नेक्स्ट टाईमला. काय सांगा मला कमेंट करून, काय विसरू नका. लहान भावाला जरा सपोर्ट करा. आणि तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर ओके, बाय बाय सर्वांना.